छत्रपती उदयनराजे भोसले यांचे निष्ठावान समर्थक सन्माननीय प्रीतमदादा कळसकर यांचं सहर्ष स्वागत करावं. टाळ्यांचा एकदा जोरदार कडकडाट करूयात. टाळ्या वाजवून सन्माननीय प्रीतमदादांचं आज आपण अभिषेचन करूयात. या सोहळ्यामध्ये सहर्ष शिवानीताई यांना देखील स्टेजवर येण्याची विनंती आहे. मातोश्री नलिनीताई कळसकर आणि स्नेही राजेंद्र पवार याही मान्यवरांना मी मंचावर येण्याची विनंती करतोय. या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आदरणीय अप्पांचं आम्ही सहर्ष स्वागत. त्या दिवशी माझ्या मुला प्रीतम दादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, आपल्या शुभेच्छा देण्यासाठी थोडा वेळ वाट पाहावी. केक कट केल्यानंतर आपण सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्यात अशी त्यांचे तीर्थरूप त्यांच्या मातोश्री डिंपल पवार मॅडम मंचावर उपस्थित आहेत. पूजाताई यांनी यशस्वी आयोजन केलेलं आपण सर्वांनीच अनुभवलेलं आहे. कोणताही कार्यक्रम असो, उपक्रम असो, तो भव्य दिव्य करायचा, त्यातून सर्वांना मनोरंजन व्हावं हा एक माफक उद्देश ठेवून हे कळसकर कुटुंबीय वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतं. शिवानीताईंच्या माध्यमातून सामाजिक कार्याची पहिली सुरुवात झाली ती साताऱ्यातील गरीब आणि गरजू रुग्णांसाठी.
आज या ठिकाणी तुमच्या सर्वांचे लाडके प्रीतम आणि माझे पती यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि आभारही मानते. Thank you.
मी महाराज साहेबांचे आभार मानतो, त्यांनी वेळात वेळ काढून फोन केला. व इथं माझे सर्व जमलेले मित्र परिवारांचे पण आभार मानतो. Thank you. मुजरा मला एक एक जी हा एक बोला बोला, एक मिनिट माईकला लावतो तुम्हाला. जी लाव.
प्रीतम
जी.
मनापासून तुला उदंड आयुष्य, खूप खूप प्रगती तुझी व्हावी.
जी, thank you Maharaj.
आणि खूप खूप तुझ्या अजून समाजकार्य करावं.
जी.
हे केवळ तुझ्याबद्दलच बोलतो, आज तुझा वाढदिवस आहे. पण जेवढे उपस्थित लोक आहेत त्या सगळ्यांना त्या शुभेच्छा लागू होतात.
जी.
कारणास्तव, काय कारणास्तव माझी मुलगी उद्या जाते परत बोर्डिंगला, त्या मी उपस्थित राहू शकलो नाही. पण खऱ्या अर्थाने एकामेकाला नाव कोणी कोणा सगळ्यांनी मिळून एक समाजसेवेचं व्रत जे हातात येतात त्या हिशोबाने काम केलं पाहिजे. आणि त्या प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला जे जे म्हणून मदत आहे त्यात कुठेही मी पडणार.
जी.
कालही माझं जे म्हणणं आजही उद्या आहे तेच राहणार आहे.
जी.
किंबहुना कधी कधी मला असं वाटतं की अनेक लोक म्हणतात की तुम्ही समाजकारण करता का? काय एक मानसिक समाधान आणि त्यातूनच या घराण्यामध्ये त्या घरा परंपरा राखण्याकरता आज एकुलता एक मी आहे आणि ती मी राखत आलो. आणि ते राखत असताना आपल्या सगळ्यांचं जे प्रीतम असेल ना, ते सगळे जेवढे उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांचं सहवास या ह्याच्यापेक्षा अजून काय मागायचं असतं तर देवाकडे मी स्वतः मागितलं, काय मागू स्वतः? मी फक्त एवढंच सांगेन की जेवढे आपण सगळ्यांना जे प्रीतमला मी सांगितलं, आपल्या सगळ्यांचं lot of success, lots of love माझ्याकडनं आणि खूप खूप प्रचंड आपण पुढे जावं. त्या काही तुम्हाला जेवढं मी कुठेही कमी पडणार, फक्त I am so sorry, मी येऊ शकलो नाही, मला माफ करा, एवढंच या प्रसंगी सांगतो.
जी.
आणि पुन्हा एकदा प्रीतम
जी. जी महाराज.
भांग बिंग
नाही मालक, असं नाही, आम्ही माफी मागतो. हो हो हो. जी जी जी.
Hello.
Thank you. Video.
Maharaj साहेबांचा आवाज आपण ऐकलाय, आपला आवाज महाराज साहेबांना ऐकूयात. जोरदार टाळ्या वाजूयात महाराज साहेबांच्या या सदिच्छा आणि शुभेच्छांसाठी.